आई, तू फोटो किती भारी दिसते अगं.
कुठं ग बाळा?
तिथं.
कोण आहे ते?
तू.
काय बनव?
इकडे की तुला बाकीचे फोटो बघायचेत का आमचे?
हा.
तुला ओळखायला येत आहे का ह्याच्यात?
हा.
ह्याच्यात ओळखायला येत आहे का तुला?
हा.
मी कुठे
तो का आजी ना आजोबा बघायची का तुला?
कुठं?
बघ तिथं तो फोटो बघ की लग्नाचा.
कुठे आहे का मम्मी? हो का का मम्मीच्या लग्नाचा फोटो बघ. बाबा, आई, ही आपली सावळची आजी, हे आजोबा, ही दोन कोण आहेत ग मम्मी?
माझी मावस आत्या आणि मावस मामा.
काका कसली दिसतात ना, मिशी बिशी एकदम
काकांचीच मावस बहीण आहे.
कसली दिसतात. आई <laughs> आई सारखी दिसती तू सेवा आहे ना?
तुमच्यासारख्यांना फोटो ठेवावं ना का नातवांच्या किती भारी
कुठे आहे आई?
आहे की मस्त.
आहे.
ऐ इकडे ये, इकडे ये.
ती कोण आहे तिथं?
ही कोण आहे? ही कोण?
ही नाही शेपटीवाली.
ए तसं नाही म्हणायचं.
शिफ्टी नाहीये ती. अरे गुंड्या टावेल नाही. कोण आहे माहिती का?
बैल पोळा होता त्यावेळेस.
ही मी आहे, मी. काय होतं का काढलेले का फोटो?
मम्मा आहे तुझी. बैल पोळा होता आणि होते मग बैल पोळ्यांचे फोटो काढताना असंच खाली आबांनी टाकलं होतं.
मम्मा मला घेऊन दाखवलं.
हा
टावेल हातरून आणि पिला बापूला खाली टाकायचा, बापूला खाली.
ए, ही आई नाही.
जुन्या
ते आईच आहे. ही आई आहे. मी कुठे दाखव? मी दाखव.
तो वरती बसली तो वरती वर.
कसली गुबडी गुबडी गुबरी गुबरी.
अजून अजून मोठी बघायची का?
हा.
तो
हे बघ हे बघ हे बघ कसली गुबरी दिसते मी.
काय?
माझ्या कडेवर कोण आहे तिथं बघ की तू.
आणि हे बघ बाबा नाही कसे काय दिसतायत.
कडव पण मम्माच आहे, कडव पण, कडव पण मम्माच आहे.
आई बघ कशी दिसती. मम्मी ती मोहन माळ आहे का तुझ्या गळ्यात? काय आहे ती?
हा लिंबोळ्या सरबत मोडलं तुटलं होतं.
काय आहे? कुठे आहे ती? आणि इकडं कसे दिसतायत सगळे ना.
ते बैल पोळ्याच आहे ती घरची पहिली पप्पा आणि
हे मामा आणि पप्पा आहेत का घोड्यावर?
हो मामा आणि पप्पा.
आणि ही सगळी आपली सगळे भाऊ आहे का नाही, तात्या हे दिसतायत सगळे.
ते मधीच पहिलं लग्नाच्या अगोदरचा कधीचा फोटो घरच्यांनी टाकला.
आणि इकडं गुड्डू भाऊ कुठे आहे? गुड्डू भाऊ, गुड्डू भाऊ कशी दिसते काय?
ही काय?
फुगा घेऊन
आम्ही ऐक, आम्ही सगळेच मम्मी चेंडू सारखेच आहे का ग? गोल गोल.
बाळशे होते तुम्हाला, बाळशे होते सगळ्यांना.
हा बाळशे. आणि ह्या गुंडाला आहे का बाळस माझ्या? आहे की या गुंडाला पण आहे.
तुझी मम्मा बघायची
इकडे बघ की, बघ कशी बघते मी. इथं मम्मा आणि इथं गुड्डू माऊ आहे. कशी बघते?
कुठं बस?
अशी बघते
कोण आहे ते वरती?
मम्मा.
असं एका फॅक्टरी.
मामा आहे, मामा आहे ते.
इकडे हे बघ गणू मामा. ते आता जरा फोटो खराब झालेत, किती ते वर्षांचे आहेत. गणू मामा, गुड्डू माऊ, मम्मा, मम्मी. आणि हे बघ, अरे गणू कसं दिसते? गणूनी कसं केलंय? हे रंजात आहेत का ग राखी बांधायला?
हा
आपलं हे दुकान जुनं.
ते कडव बाह्याच आहे ती आमच्या.
पप्पा हँडसम दिसतायत हा. हा इथं भैया आहे. आणि इथं मी कुठे आहे? इथं गुडी कशी चड्डी चड्डी गुडी इथं पण रडकी रडकीच आहे.
गुड्डी नाही आहे इथं. खाली गुड्डी.
आम्ही दोघी.
ती पहिला बर्थडे होता, गुड्डीला फ्रॉक आणला होता.
ए ही फ्रॉक मला मावशीनी मलांच्या इथं दीदीला सेम सेम घेतलेली.
एक आम्ही घेतल्या होत्या, मावशी नाही,
हा मावशी मला दीदीला सेम सेम, हा की पण सेम सेम घेतलेला ना.
आम्ही घेतले होते. तुम्ही इथं सुट्टीला आल्यावर.
आणि ही मनीषा ताई,
मनीषाताई मम्मी, हा मनीषाताई मम्मी आणि इथं गुड्डी मंगल.
मनीषा ताई कसली भारी दिसते ती. मंगल, हा आणि गुड्डी ना.
हा, आणि ती पहिला बर्थडे आलता तिचा, तेव्हा पप्पाने फ्रॉक आणली ती पहिल्या बर्थडेला.
कुठली हे का?
ती वर अलीकडे गुड्डी रडती, रडलेली गुड्डी आता कोपऱ्यात.
हे कसले आपल्याला म्हणजे लहानपणीपासून आम्हाला चांगले चांगले कपडे आहेत हा.
तुम्हाला कोणाला काय बाय कधी इकडं गुड्डी हे ह्या कोपऱ्यात रडते.
हे कसली दिसते मी इथं तर कशी बघते ही मी, हे गुड्डी दुसरी, हे आमचा भैया. ओ आता कुठं इथं मुतून मुतून फदाना केलं त्या बेडशीट वरती, ती टाकली वाळायला.
मी कुठे?
वर काय करते तिथं फोटो आहे, ती मीच आहे.
सगळा राडा, किती खेळणे हेन केलेत.
अगं म्हणलं तुझी मम्मी
मम्मी मम्मा मम्मा फोटत.
ते कुठं आहे? मी कुठं आहे? मी कुठं आहे?
ऐकी तेव्हा मीच तू तुशी होती, तेव्हा मी बाळ होतो तुझ्या एवढं, तुझ्या एवढं बाळ होतो मी.
तुझी
आणि तो आहे की माझ्या फोटोत, माझ्या मोबाईल मधले फोटोत आहे की.
मामाच्या फोटो दाखव
त्याच्यात नाही,
अग हो
त्याच्यात नाही.
नाही <laughs> तेव्हा काय तुझ्या तर माझ्यात, मी तेव्हा तुझ्या एवढी होती.
त्याच्यात कशी असणार आहे? मामा किती छोटी छोटी होते.
किती वर्षांचं असेल का आम्ही तिथं?
मम्मा, मम्मा दाखव ना तुझ्या.
हा किती वर्ष झाले आलो?
30 वर्ष झाले की.
30 वर्ष. आणि मग नंतर मला कुठं पाठवली?
मावशीकडे.
गुड्डी भैया इथला जन्म आहे ना भैयाचा, आम्ही दोघी बारामती, भैयाचा इथं.
हा, भैया बी बारामतीचा जन्म झालाय, पण इथं आल्यावर राहिलाय. गुड्डी 10 महिन्याची घेऊन आलता आम्ही.
होय का?
पाऊलच टाकत होती.
हा 30 वर्ष कसं होईल मग इथं आलेलं? काहीतरी मी तरी आहे का 30 वर्षांची अजून?
पप्पा त्याच्या आधी पप्पा एकटं होत ना, मी नंतर 3 वर्ष तिकडेच होते, 3.5 वर्ष.
पप्पा, हा पप्पा आधी आले ना, मी झाल्यावर आली ना तू, गुड्डी झालं.
गुड्डी झाल्यावर मी तिकडेच होते 2-4 वर्ष.
काय झालं?
4 वर्ष मी तिथं होते.
आ
4 कसली, 4-5 वर्ष मी तिकडेच होते.
ऐकी हे बाबाचं जुनं घर आहे की नाही, ह्याच्यात आमचे जुने फोटो आहेत. बाबाच्या त्या पलीकडच्या नवीन घरामध्ये तुझे फोटो लावायचे आपण मोठे मोठे फ्रेम करून. काय त्या बाबाच्या नव्या घरामध्ये मोठे लावायचे.
त्या मोबाईल मध्ये आहेत म्हण की.
हे हे जुने मोबाईल मध्ये आहेत की तुझे फोटो, किती गोड गोड आहेत. तुला माहिती का किती लोक बघतात तुझे फोटो, माहिती का?
दाखव ना.
हे आमचे फोटो बघायला पण नाही. तुला अजून एक मज्जा दाखवू का फोटोंची? फोटो दाखवू का तुला मम्माचे फोटो दाखवू? थांब, Album आहे माझा, बघायचा का तुला?
हे राहू दे.
असू दे, बघायचा का?
हे राहू. नाही
पटकनीच काय अवस्था झाली त्याची. हा आजीने शिवलेलं.
आजी तर यायचं ना.
ए इकडे तुला ना फोटो दाखवते आपले जुने, आमचे जुने जुने फोटो.
परत घेऊन ठेवून नाही लय मारे.
कसं लिहिलंय मी, love you mom pop Pragati, sweet memory, miss college days. हे बघ, हे बघ, ही आहे
कोण आहे?
माऊन मम्मी
ना माऊ आहे आणि ही मम्मा आहे.
मी कुठे आहे?
आई माऊ बघ कशी दिसती.
नाही बाबा, नंतर नाही, या बंद आहे आता
तुला
मी कुठे आहे?
घरी.
सगळीकडे तुझे Photos आहेत ना मोबाईल मध्ये. हा गणू आहे, गणू मामा आहे हा.
ए,
थांब की एक एक दाखवते तुला.
ए थोड्या वेळाने या, बंद केलंय आता.
हे बघ, शाळेत सत्कार झालेला मावडीचा, नाही का?
कसला
मावडीचा पहिला नंबर यायचा.
जेवाय बंद केलं या, नंतर उघडायचंय थोड्या वेळाने.
मावडीला दरवर्षी असं बक्षीस द्यायचे. तू करणार ना अभ्यास?
दाखव.
मम्मी ही काय ग,
कोणचं? कुठलं बघ.
ही ताईचं आणि दाजीचं लग्न दिसतंय.
हो पाहिजे.
अरे हे मी आहे होय.
मग काय,
हा मला काय टॉप अँड बिपेन घालून न्यायची होय तू?
दाखव.
मग तुम्ही लहान हुशार.
हे बघ, हे बघ, हे मम्मा.
ए नंतर बंद केलंय रे, थोड्या वेळाने उघडायचं.
एक एक फोटो दाखवते तुला.
काय चालतंय बाबा?
थांब, आता हे जुनं काढलंय ना.
इकडे बघ ना,
मच्छी चावली मच्छी. ये इकडे. ए हे बघ, हे बघ, पप्पा कसले हँडसम दिसतायत राव.
ए अरे थोड्या वेळाने उघडायचंय, बंद केलंय.
ही बघ, ही गुड्डू माऊ मांडीवर घेतली. आणि भैया कुठं होता का ह्या फोटोत?
कुठं कोणच्या बघू
ह्या फोटोत हे
भैया वय
हा थांब दाखवते तुला एक एक.
माऊ
हा
माऊ
ही माग गुंडू आहे ना?
शो गुंडोळ्या, ही प्रगती आणि ही गुड्डी आहे. तेव्हा भैया नव्हता.
हा आणि भैया, भैया नव्हता का तेव्हा?
नव्हता.
हा गुड्डी छोटी आहे. <laughs> कसे दिसतायत सगळे फोटो. गुड्डी ताजमहल मुंबईला गेलेली.
गुड्डीचा फोटो काय, गुड्डीचं तिथं चड्डी शर्ट घातलेले काय केलं, मोठे मोठे डोळे काजळ.
आ? हो हो, गुड्डीचा ना तो फोटो. थांब तुला दाखवते कसली दिसती ती.
भाभी भाभी सगळ्यात पोरगी पाय.
हे शरू थांब की. हे ना
मम्मी कुठे आहे?
एवढं काजळ लावायची होय तू आम्हाला.
तुमच्या डोळे का एवढे भारी,
<laughs>
डोळे का भारी डोळे.
ही खरं खरंच वाघ आहे का?
अक्कन दाजींच्या लग्नात पण आम्हाला सेमच कपडे घेतलेले.
माऊ, ही खरं खरंच वाघ आहे.
नाही नाही, खरं खरंच नाही. <laughs> मावडी फिराय गेली ते खोटं खोटाचा वाघ आहे. खाली बस की तुला मी नीट दाखवते. ही वैशुमाऊ आहे की नाही, वैशुमाऊ आणि दाजी.
खाली नाही सगळं ठेवायचं.
आणि हे बघ, आम्हाला ना सेम सेम कपडे घेतलेले तेव्हा पण, माझे आणि माऊची. आता पण सेम असतात, तेव्हा पण सेम सेम कपडे होते आम्हाला. हे गुड्डूचे फोटो आहेत सगळे.
ताईच्या लग्नात कोणती जोडी भांडणं तुमच्या दोघींची असायची.
हे बघ, हे बघ कसं काय.
तू म्हणायची माझी ताई, ती म्हणायची माझा मामा. मनीषाच्या लग्नात.
अरे मग इथं पण मांडीवर कसं बसवलंय दाजीच्या लग्नात. गुड्डीला. गुडी केवढीशी आहे.
हम्म.
हे आपण ह्याला गेलेला फोटो आहे ना गम्मे, बालाजीला दीपा मामा आपण सगळे गेलेलो बघ.
मी होती का?
नाही बाबू, हे बघ मम्मा, इकडे बघ.
आणि मी कुठं होते?
तेव्हा मम्मा, हे बघ मम्मा, मावडी. मम्मापेक्षा मावडी मोठी दिसायची, गुबरी गुबरी. हे बघ. आणि हे बड्डेचा फोटो आहे, दादाच्या बड्डेचा.
कुणाच्या?
भैया, भैया बघ कसला गोड दिसतोय तेव्हा. भैयाला बघ कसं सजवलेला.
बघू.
बंटी दादाला कपडे आणले, दादाला मामाला घेतलं.
आई, ही एक दादांचा फोटो असेल का ग?
कुठला
हे बघ हा दादांचा. दादा डायरेक्ट इकडे फोटो मध्ये आहे, पण इथं एकच असा फोटो आहे दादा. आणि इथं मला तात्याने घेतलंय का कडेवर?
बघू.
हे बघ बरं फोटोत कोण आहे मला कडेवर घेतलेलं. हे जेजुरीचा दिसतोय तुमचा, आत्यातून पप्पा.
दाखव.
कसली भारी दिसते ती राव.
हा, ही तात्या हाया.
ह्या फोटोत कोण कोण आहे मग? हे जुने जुने फोटो सगळे. इथं पण एक दादा आहे, मी आहे, तात्या आहे. ताईच्या लग्नात काय गुढी मांडीन हल्ली होती का नव्हती तुझ्या? मावशी कशा बघताय? भैया, गुड्डी, पप्पा. पहिलं दुकान आहे का ग? दुकानातले फोटो. उदारीची भीड काय, उदारीची भीड घालू नये. प्राची कसली दिसत होती ना, कसली होती तिची आधी डिलिव्हरी झाली ना ग प्राचीची?
हम्म. कोणाचं? शेजर.
शिजर पण नाही लवकर तिला काचेत ठेवलेलं ना, तरी पण कसलं गुबरं दिसतंय.
हा, मी फ्रॉक आणलेला ना तिला पैंजण.
फ्रॉक तूच आणलेली आहे ना. इकडे मम्माचे छान छान फोटो दाखवते आता. ये इकडे चल. मम्मा कशी दिसत होती बघ कॉलेजमध्ये, कॉलेज नाही शाळेत.
तुला साप धरलेलं बघायचं.
इकडे साप धरलेला दाखवते फोटो, साप धरलेला फोटो मम्माचा. हा खाली हे बघ, हे मम्मा आहे. मम्माचे केस तेव्हा असे होते मोठे मोठे. हे बघ मम्मा दिसली का?
साप कुठे? हा,
हे मम्माची फ्रेंड आहे बबली माऊ. त्या दिवशी लग्नाला आलतो आपण तिच्या, आठवलं का? सोहन दादाची बायको. हा लग्नात गेलतो त्या दिवशी ती.
कुठे साप?
दाखवते थांब. साड्यांवरती हे बघ मम्मा पोरांसारखीच राहायची शाळेत, कॉलेजमध्ये.
दाखव ना साप,
आणि हे बघ मम्माच्या कार्यक्रमाचे फोटो. मम्मा कृष्ण केली होती अचानक डान्स करायला. बघ केवढ्या गर्दीत मम्मा डान्स करत होती.
दाखव ना
थांब दाखवते.
साप, दाखव ना,
हे बघ घागरा, हे बघ शाळेतले फोटो.
दाखव ना साप,
मग हे सगळे मम्माचे फ्रेंड्स आहेत. काय
दाखव ना साप.
दाखवते ना?
तू किती भारी दिसते, तू किती भारी दिसते.
आ मी भारी दिसते ना?
मग साप कुठे?
हो दाखवते. आता दिसते का छान मी?
हा,
कशी दिसते, कशी दिसते?
छान.
थांब दाखवते.
कुठं आहे?
येतोय फोटो एक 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 एक, थांब. हे बघ मम्मा पहिल्यापासूनच मम्माला डान्स आवडायचा, सगळं आवडायचं.
कुठे साप?
हे बघ मम्माचे कॉलेजचे Photos.
तुला नको पार्वतीच्या बाळा मामा म्हणलेली गाणं त्यात.
हे बघ आहेत ना हे वहिनी दादा, मी शारदानगरच्या कॉलेजमधले आमची सगळी गँग.
कुठं आहे?
तुला वर्षा माऊ दाखवू का ह्याच्यामध्ये? थांबा, वर्षा माऊ कुठे आहे का ह्याच्यात? हे बघ, ही आयुषू माऊ, ही संजू माऊ, प्राजक्ता माऊ पण आहे ह्याच्यात कुठेतरी, आयुषू माऊ, बाकीचे हे सगळे मम्माचे कॉलेजमधले लोक आहेत, फ्रेंड्स आहेत. आणि हे बघ मम्मा इकडं कसले इंटरनॅशनल फंक्शन होतं, त्याच्यात पण मम्मा डान्स केली होती.
कुठं साप? कुठे साप?
हे बघ, हो दाखव ना मम्माचे हे पण खूप जवळचे फ्रेंड आहेत.
मम्मा कुठं?
ही सुप्रिया माऊ काय, ही मेघा माऊ, ही प्राजक्ता माऊ, ही धनु माऊ. हे सगळ्यांना आता तुझे एवढे छोटे छोटे बेबी आहेत. आणि ही आपली बबली आहे.
आपली प्राची दीदी म्हणते ना.
हे बघ माझा इथं सत्कार झाला होता, मी मम्मा भाषण देत होती, सगळं ऐकत होते मम्माला.
कसले?
इथं तर मम्मा बघ कसली दिसतीये, डान्स होता मम्माचा. थांब तुला सापाचे फोटो बघायचे ना. हे बघ दाजींच्या लग्नातले फोटो, घागरा साडी कसली दिसते.
दाखव दाखव ना सापांचे फोटो बघायचे.
दाखवायचे दाखवायचे कॉलेजच्या.
सगळ्याच एकदाच घ्या सगळं मोबाईल मोबाईल मध्ये सगळेच घ्या एकदाचे.
अयो लय लहान होते मी, कसलं कसलं दिसतंय हे. ती कुठली तरी हे होती. हे बघ, हे मम्माच्या शाळेतले फ्रेंड्स आहेत.
ती मम्मा ह्याला भेटली या तिकडे ह्याला सहलीला गेलती.
दाखव ना साप, दाखव.
सहलीला गेल्यावरती दाखवते, थांब ना. हे बघ, हे बघ कसं दिसायचो आम्ही तेव्हा, पण आमच्या स्टाईलच होती.
साप साप साप.
साप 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 शाळेत बघ, शाळेत इच्छा होती मम्मा.
कुठे साप?
कुठे मम्मी ह्याच्यात नाही सापाचे फोटो?
अरे बाबा ते काय केलं माहित नाही म्हणा बाबा, तुम्ही नेलं का कोणी कुठं
नाही, ह्याच्यात सापाचे फोटो मोबाईल मध्ये कुठेतरी मावच्या लॅपटॉप मध्ये ते दाखवते.
नेलं असते मग कुठं.
महादेव कुठं आहे?
तुझे पण काढलेत मोबाईल मध्ये, प्रिंट नाही केले तुझ्या Photos ला. अजून लय Photos आहेत पण सापडे नाहीत कुठे.
दिलं बांग.
होता आमचा Album, हा माझ्याकडे एकच आहे, पण असे खूप सारे Photos अपर्णाकडे यांच्याकडे थोडे थोडे <laughs> म्हणजे किती खूप आधीपासूनच्या मेमरीज आहेत माझ्याकडे. आणि आता मी कशी दिसतेय म्हणजे <laughs> 29 वर्षांचा प्रवास आहे हा. हा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालं असेल किती वर्षांची तू, तर I am 29 running now. बाकी मग आमचा Album, आमचे जुने फोटो, मी लहानपणी कशी दिसत होती, माझी बहीण कशी दिसत होती. आणि हे आमचं छोटस घर आहे, पलीकडे पण आहे, तिकडे पप्पा झोपलेत, सिम्पल स्वीट. पलीकडच्या साईडला अजून दुकान आहे. तर मम्मी तर तुम्ही बघितले, पप्पा तुम्ही बघितलेत, आणि माझी गोंडी तर तुम्ही रोजच बघता. तर कसं वाटलं तुम्हाला व्लॉग नक्की सांगा.